जालन्यात शांतता समितीची बैठक संपन्न. आषाढी एकादशी निमित्त 17 जुलै रोजी जालन्यात निघणार आनंदस्वामी महाराजांच्या पालखी मिरवणुकीच्या अनुषंगाने घेण्यात आली बैठक. बैठकीत स्वच्छता, रस्त्यावरील खड्डे, वाहतूक नियोजन, विद्युत पुरवठा यासह विविध विषयावर करण्यात आली चर्चा. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली शांतता समितीची बैठक. जालन्यात आज शांतता समितीची बैठक संपन्न झाली आहे. आषाढी एकादशी निमित्त 17 जुलै रोजी जालन्यात निघणाऱ्या आनंदी स्वामी महाराजांच्या पालखी मिरवणुकीच्या अनुषंगाने या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. जालना शहरात शेकडो वर्षापासून आषाढी एकादशीला जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत असलेल्या श्री आनंद स्वामी महाराजांची पालखी मिरवणूक निघते. या मिरवणुकीत जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग यांच्यासह मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार करण्याची जुनी परंपरा आहे. त्या पार्श्वभूमीवर आज जालन्यातल्या आनंदी स्वामी मंदिरात जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग यांच्या उपस्थितीत मंदिर संस्थानाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यात स्वच्छता, रस्त्यावरील खड्डे, वाहतूक नियोजन, विद्युत पुरवठा यासह पोलीस बंदोबस्त या विविध विषयावर चर्चा करण्यात आली. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली असून जिल्हा प्रशासन आणि जालना महापालिका प्रशासनाला खोतकर यांनी 17 जुलै रोजी निघणाऱ्या मिरवणुकीच्या अनुषंगाने प्रलंबित कामे तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. यावेळी जालना तहसीलदार छाया पवार, नायब तहसीलदार दिलीप सोनवणे, पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांच्यासह मंदिर संस्थानाचे पदाधिकारी तसेच खान इक्बाल पाशा, सामाजिक कार्यकर्ते आयुब खान, सामाजिक कार्यकर्ते गणेश सुपारकर, श्री आनंद स्वामी मंदिर संस्थानाचे विश्वस्त रमेश महाराज टोले, शिवसेना पदाधिकारी पंडित भुतेकर, जालना तहसीलदार छाया पवार, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ मोरे, जालना महापालिकेचे कर्मचारी यांच्यासह जालना शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे बघा, जालना जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा ही आनंदी स्वामी महाराजांची यात्रा या ठिकाणी आहे. या यात्रेमध्ये सकाळपासून तर रात्रीपर्यंत 3 लाख भाविक भक्त, याला <coughs> प्रति पंढरपूर या ठिकाणी म्हणलं जातं. 3 लाख भाविक भक्त या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि आज त्या अनुषंगाने मंदिर समितीने आणि पोलिसांनी या ठिकाणी शांततेची बैठक बोलावली होती. पण दुर्दैव असं की प्रशासनामधले उच्च पातळीवरचे कोणी अधिकारी या ठिकाणी हजर नव्हते. सर्व कनिष्ठ दर्जाचे अधिकारी हजर होते. म्हणजे महसूलचा नायब तहसीलदार, महानगरपालिकेचा खालचा अधिकारी किंवा पोलीस दलातला एक कॉन्स्टेबल. मी स्वतः माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी बोललो, मी स्वतः माननीय पोलीस अधीक्षक महोदयाशी बोललो आणि त्यांनी तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार मॅडमला पाठवलं आणि SPनी PI Mane साहेबाला या ठिकाणी पाठवलं. मला असं वाटतं की प्रशासनाने फार हलक्यामध्ये यात्रा घेतली होती. मी बोलल्यानंतर निश्चितपणे प्रशासन आता अंग झटकून कामाला लागलेलं आहे. देर आहे दुरुस्ती आहे. नगरपालिकेचे आयुक्त आणि हे सर्व लोक आता कामाला लागलेले आहेत. मला असं वाटतं की 2 दिवसामध्ये ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होतील निश्चितपणे आणि काम गतीनं होईल. मी मुस्लिम बांधवांचा सुद्धा आभारी आहे की ते सर्व लोक या बैठकीला हजर होते आणि ते शांतता आणि अमन ठेवण्यासाठी ते पुढाकार घेतात आणि या भागामध्ये या आनंदी स्वामी यात्रेचं स्वागतही करतात.
कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि कशा प्रकारचं नियोजन झालं?
एक तर स्ट्रीट लाईट जे बंद आहेत ते चालू केले पाहिजेत. खड्डे जे पालखी मार्गावर पडलेले आहेत ते खड्डे बुजवले पाहिजेत. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये स्वच्छता झाली पाहिजे. पोलिसांनी सुरक्षा वाढवली पाहिजे, त्यावर चर्चा झाली. या 5-6 मुद्द्यावरती चर्चा झाली. महिला कॉन्स्टेबल जास्तीत जास्त दिल्या पाहिजेत मंदिरामध्ये, याही बाबतीत चर्चा झाली. लाईट वगैरे हो.